पण ज्याला गावरान गावरान म्हणतो ना, तर बघा हे आहे आपलं गावरान खरं. आणि ही खरी गावरान तंबाटी. याच्या नावाखाली लोक कसलं पण आणून विकतात आणि सांगतात हे गावरान आहे गावरान. पण अहो ह्याची चव बघा, ह्याचा आंबटपणा बघा. आणि नुसतं हे जर आपल्या देशातले लोकांना जर द्यायचं म्हटलं ना, निम्मा देश उपाशी राहील, कारण इतकं नाजूक आहे आपलं गावरान, आहे की नाही? किती मस्त आहे तंबाटे बघा. आणि याची चटणी जर केली ना, अरे बापरे काय भारी लागते हो, खूप मस्त. तर आता मी ही नेली ना, मस्त गूळ कांदा घालून अशी चटणी करते ना, खूप छान, लय भारी लागते हो, खरं गावरानी. बघा याला म्हणतात गावरान. आणि काही जाणकार लोकांनाच माहिती आहे की हेच गावरान आहे. कसं छान चमकतंय ना बघा, खरं गावरान.